नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण हिरव्या वाटाण्याची उसळ किंवा भाजी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. अगदी झटपट दहा पंधरा मिनिटांमध्ये ही उसळ तयार होते. सकाळी घाई गडबडीच्या वेळी टिफिनवर सुद्धा ही भाजी तुम्ही देऊ शकता. बनवायला अगदी सोपी आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले इथे मी एक वाटी हिरवा वाटाणा जो असतो सुका वाटाणा तो भिजवून घेतलेला आहे. रात्रभर याला भिजवलेला आहे. आता हा जो वाटाणा आहे हा आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचा आहे. तर वाटाण्याचं पाणी जे आहे ते मी इथे बदलवून घेतलेलं आहे. आता पाण्यासहित हे वाटाणे आपल्याला कुकरमध्ये टाकायचे आहे. खूप जास्त इथे मी पाणी टाकलेलं नाही आहे, कारण भाजीला खूप जास्त ग्रेव्ही मी करणार नाही आहे. तर तुम्हाला किती ग्रेव्ही करायची आहे त्यानुसार इथे पाणी टाकू शकता. थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि आता कुकरच्या आपल्याला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तर हाय फ्लेमवरती एक शिट्टी आणि मीडियम फ्लेमवरती दोन शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहे. वाटाणे छान शिजलेले आहे, कुकर थंड झालेला आहे. आता आपण चेक करून घेऊया. बघा, वाटाणा अगदी छान मऊ झालेला आहे, शिजलेला आहे. यापेक्षा जास्त शिजवायचं नाही आहे, खूप जास्त शिट्ट्या करायच्या नाही. आता लगेचच आपण उसळ बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी कढईमध्ये दोन ते तीन टेबलस्पून तेल गरम करून घ्यायचं आहे. खूप जास्त तेलाचा वापर करायचा नाही. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकलेले आहे. जिरं मोहरी छान फुटायला लागलं की एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून यामध्ये टाकलेला आहे. आता कांद्यासोबतच यामध्ये मी पाच सहा कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे आणि दोन ते तीन सुक्या लाल मिरच्या टाकलेल्या आहे. या जागी तुम्ही हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. आता कांदा जो आहे तो थोडासा आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचा आहे, म्हणजे खूप जास्त लाल करायचा नाही आहे. गॅस इथे मोठाच आहे. मोठ्या गॅसवरती अगदी पाच मिनिटं हा कांदा परतून घ्यायचा आहे. बघा, कांदा जो आहे तो छान सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. ही सुद्धा एक मिनटं छान परतून घ्यायची आहे, जोपर्यंत याचा कच्चा वास निघून जात नाही तोपर्यंत. आणि त्यानंतर यामध्ये सुके मसाले टाकायचे आहे. तर एक चमचा मी लाल तिखट टाकून घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद टाकायची आहे, एक चमचा धने पावडर टाकलेली आहे. चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आहे. वाटाणा शिजवताना सुद्धा आपण मीठ टाकलं होतं, त्यामुळे इथे जपूनच मिठाचा वापर करा. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा घरचा काळा मसाला घेतलेला आहे, त्यातला अर्धा इथे टाकते आहे, अर्धा भाजीमध्ये शेवटी टाकणार आहे. तुमच्याकडे हा काळा मसाला नसेल तर घरचा कुठलाही साठवणीचा मसाला वापरू शकता. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि आता एक मीडियम आकाराचा टोमॅटो मी मोठ्या पीसेसमध्ये कट करून यामध्ये टाकलेला आहे. आता हे सगळे मसाले टोमॅटो व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. मसाले जळू नये म्हणून थोडंसं इथे पाणी टाकून घेतलेलं आहे, अगदी एक ते दोन टेबलस्पून, म्हणजे मसालेसुद्धा जळणार नाही आणि टोमॅटो जो आहे तो सुद्धा छान सॉफ्ट होईल. आता याला एक दोन मिनिटं छान परतून घ्यायचं आहे टोमॅटो सॉफ्ट होतपर्यंत. बघा, टोमॅटो जो आहे तो छान सॉफ्ट झालेला आहे. आता जे वाटाणे आपण शिजवून ठेवले होते ते वाटाणे यामध्ये टाकायचे आहे.
व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे ही जी उसळ आहे ही तुम्ही अगदी मोकळीसुद्धा बनवू शकता किंवा त्याला थोडीशी ग्रेव्ही ठेवू शकता. तर इथे मी अजून यामध्ये पाणी टाकणार नाही आहे. तुम्हाला जर ग्रेव्ही करायची असेल तर पुन्हा थोडंसं पाणी यामध्ये टाकू शकता. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि पाच मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे. बघा, पाच मिनिटं झालेली आहे. वाटाणा आपण ऑलरेडी कुकरमध्ये शिजवला होता, त्यामुळे इथे शिजण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. भाजी आपली रेडी झालेली आहे. भाजीचा रंग बघू शकता किती छान आलेला आहे. गॅस मी बंद केलेला आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये जो उरलेला काळा मसाला होता तो इथे मी टाकून घेतलेला आहे. हा असा शेवटी थोडासा मसाला टाकला की मसाल्याचा फ्लेवर जो आहे तो भाजीमध्ये छान लागतो. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर मी टाकून घेतलेली आहे. ही भाजी थंड झाली की पुन्हा अजून थोडीशी घट्ट येते. तर भाजी आपण सर्व करून घेऊया. तर कुठलंही वाटण न करता, कुठलाही मसाला न भाजता ही भाजी आज आपण तयार केलेली आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. खायला अप्रतिम लागते. यावरती नुसता कांदा आणि लिंबू पिळून जरी तुम्ही ही उसळ खाल्ली तरीसुद्धा खायला खूप छान लागते. पोळीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर सुद्धा खायला खूप छान लागते. टिफिनवरती देण्यासाठी सुद्धा भाजीचा हा उत्तम पर्याय आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही वाटाण्याची उसळ किंवा भाजीची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.